नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र PRATIK Waghmare. Direct मुद्द्यावरती येतो. महाराष्ट्रातील असे शिवसैनिक जे अजून पण eknath shinde यांना सपोर्ट करतात, म्हणतात की eknath shinde यांनी जे काही केलं ते या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाचा विचार जागा ठेवण्यासाठी केलं. eknath shinde यांनी शिवसेना फोडली ती हिंदूंसाठी फोडली, या महाराष्ट्रासाठी फोडली. अशा शिवसैनिकांना जे eknath shinde यांना सपोर्ट करतात त्यांना माझे दोन प्रश्न आहेत. ते प्रश्न मी त्यांना विचारणार आहे आणि त्या प्रश्नांची उत्तरं कृपा करून त्यांनी मला खाली कमेंट करून सांगावी. आणि तुम्ही आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबून घ्या, म्हणजे भविष्यामध्ये मी जेव्हा कधीही महाराष्ट्रासाठी, marathi माणसासाठी अशा व्हिडिओ टाकेल त्याचं डायरेक्ट नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनमध्ये येईल. आता मेन मुद्द्यावरती येतो. UddhavThackeray यांनी sharadpawar यांच्यासोबत युती केली, त्याच्यामुळेच रागाने eknath shinde यांनी आपले चाळीस आमदार बाजूला काढून शिवसेना फोडली, असं मत eknath shinde यांना समर्थन करणाऱ्या शिवसैनिकांचं आहे. तर त्यांना माझे दोन प्रश्न आहेत. प्रश्न पहिला तो असा, जर तुम्हाला बाळासाहेब ठाकरे यांचं ते बोलणं आठवतंय की मरेल पण काँग्रेस sharadpawar यांच्यासोबत युती करणार नाही, तर का आता eknath shinde Maharashtra सरकारमध्ये अजितदादा पवार यांच्यासोबत युतीमध्ये आहेत? या प्रश्नाचं मला उत्तर हवंय. दुसरा प्रश्न असा की तुम्हाला एवढंच महाराष्ट्रातील हिंदू लोकांबद्दल पडलंय, तुम्ही एवढंच उठता बसता हिंदूंचा विचार करताय, तर का तुम्ही जेव्हा तुम्ही शिवसेना फोडली तेव्हा तुम्ही शिवसेना फोडल्यानंतर का तुम्ही RajThackeray यांच्याकडे आलात नाही? का तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आलात नाही? का तुम्ही त्यांच्यासोबत युती केली नाही? ह्या दोन प्रश्नांचे उत्तर मला हवे आहेत. आता पहिला प्रश्न मी जर एक जरा मी विस्तारमध्ये सांगतो. तुम्हाला आठवतंय की बाळासाहेब ठाकरे यांनी म्हटलं होतं की मरेल पण रा-, काँग्रेस आणि sharadpawar यांच्यासोबत युती करणार नाही. तुम्ही त्या विचाराचे होतात. जर eknath shinde आणि त्यांना समर्थन करणारे माणसं त्या विचाराचे होतात तर का तुम्ही अजितदादांना आता समर्थन करताय? का तुम्ही आता सरकारमध्ये आहात? याचं उत्तर मी मला वाटत नाही कुणाकडे असेल, कारण तुम्ही बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न कधीच नव्हतं की माझी शिवसेना तुटावी. बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतःच्या मेहनतीवरती ही शिवसेना महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रातील लोकांसाठी बनवली होती आणि तीच कुठे ना कुठेतरी तीच शिवसेना eknath shinde यांनी तोडली.
आणि मला तरी असं वाटते की लालसा पोटी तोडली. मुख्यमंत्री पदाची जी लालसा होती, जी लालच होती, त्याच्या त्याच्या आहारी जाऊन eknath shinde यांनी ही शिवसेना तोडली असं मला वाटतंय. कारण जर ती लालच नसती तर तुम्ही शिवसेनेचे जे चाळीस आमदार होते ते घेऊन गुवाहाटीला जाण्यापेक्षा RajThackeray यांच्याकडे आला असतात. राज ठाकरेंना तुम्ही तुमचं मत समजून सांगितलं असतं, ठीक आहे. मग तुम्ही म्हणजे एकनाथ शिंदेजी आणि RajThackeray दोघांनी मिळून UddhavThackeray यांच्याकडे गेले असते, उद्धव ठाकरेंना समजून सांगितलं असतं. आणि विचार करा, जी महायुती तुम्ही आता बोलताय की eknath shinde नंतर अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची जी महायुती आहे, तीच महायुती आता eknath shinde नंतर देव नंतर मनसे, RajThackeray आणि उद्धव ठाकरे यांची असती. जर हे तीन माणसं जे उठता बसता हिंदूंसाठी मरतात, हिंदूंचा विचार करतात, UddhavThackeray, RajThackeray, eknath shinde, हे तीन माणसं जर आत्ता महाराष्ट्राच्या सरकारमध्ये असते तर ते वरती जे स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे आहेत त्यांनी वरून बघितलं असतं, त्यांना किती छान वाटलं असतं. पण तो विचार eknath shinde यांनी केला नाही. ते राज ठाकरे यांच्याकडे आले नाहीत, ते डायरेक्ट गेले ते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आणि त्यांनी पुढे जाऊन अजितदादा पवार यांच्यासोबत युती केली आणि त्यांनी तेच केलं जे बाळासाहेब ठाकरे यांना कधीच करायचं नव्हतं. त्यांना कोणत्याही माध्यमातून, बाळासाहेब ठाकरे यांना कोणत्याही माध्यमातून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, sharadpawar किंवा पवार घराण्यातील कोणत्याही व्यक्तीसोबत राजकीय शिवसेनेचा राजकीय संबंध नको होता आणि तेच eknath shinde यांनी कुठेतरी केलं. ह्या प्रश्नाचं उत्तर जर eknath shinde यांना समर्थन करणाऱ्या शिवसेने शिवसैनिकांकडे असेल तर कृपा करून मला खाली कमेंट करून ते उत्तर द्या, म्हणजे ते उत्तर मला समजेल. मित्रांनो, एक मनामध्ये एक टोचतं, एक आग लागते की शून्यातून जी शिवसेना उभी केली ती शिवसेना आता दोन तुकड्यांमध्ये आहे. एकीकडे धनुष्यबाण जे eknath shinde, एकीकडे मशाल उद्धव बाळासाहेब ठाकरे. हे असं का? कुठे चुकले बाळासाहेब ठाकरे? मला वाटत नाही ते कुठे चुकले. चुकले ते देवेंद्र फड ते उद्धव ठाकरे आणि eknath shinde. जेव्हा UddhavThackeray sharadpawar यांच्याकडे युतीसाठी गेले होते, मान्य केलं की eknath shinde यांना आवडलं नाही, तर तुम्ही तुम्ही चाळीस आमदार घेऊन बाहेर पडलात तेव्हा डायरेक्ट तुम्ही राज ठाकरेंकडे आला असतात, राज ठाकरेंना घेऊन तुम्ही eknath shinde यांची देवेंद्र फड उद्धव ठाकरे यांच्याकडे गेला असतात, उद्धव ठाकरे, RajThackeray, eknath shinde तिघांनी मिळून विचार केला असतात, महाराष्ट्रामध्ये सरकार सरकार स्थापन केलं असतं तर किती छान झालं असतं. हे दोन प्रश्न माझे आहेत त्या शिव त्या शिवसैनिकांसाठी जे अजून सुद्धा eknath shinde यांना सपोर्ट करतात आणि जो कोणी eknath shinde यांना गद्दार बोलतो त्याच्या विरुद्ध जाऊन त्याला शिव्या घालतात किंवा त्याचे ऑफिस तोडतात किंवा त्याला नको नकोसे ते बोलतात, अशा शिवसैनिकांना माझे हे दोन प्रश्न आहेत. कृपा करून मला ह्या दोन प्रश्नांची उत्तरं द्या की eknath shinde आत्ता सध्या अजितदादा पवार यांच्यासोबत युतीमध्ये का आहेत, आणि दुसरा प्रश्न असा की शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर eknath shinde RajThackeray यांच्याकडे का आले नाही आणि राज ठाकरेंना घेऊन उद्धव ठाकरे यांची समजूत का काढली नाही आणि महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि eknath shinde अशी महायुती, स्वप्नातली महायुती का निर्माण केली नाही? या दोन प्रश्नांची उत्तरं मला द्या. खाली कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला नक्कीच रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, व्हिडिओ इथेच थांबवतो, पुढे काय बोलू समजत नाही. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा आणि आतापर्यंत जर तुम्ही मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबून घ्या, म्हणजे भविष्यामध्ये मी जेव्हा कधीही अशा व्हिडिओ टाकेल महाराष्ट्रासाठी आणि <clears throat> महाराष्ट्रातील marathi माणसांसाठी, त्या व्हिडिओ तुम्हाला डायरेक्ट बघायला भेटतील. त्यामुळे व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या आणि मला आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला असंच सपोर्ट करत राहा. व्हिडिओ इथेच संपवतो, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.